हा आक्रोश आहे नेपाळमधील बस दुर्घटनेतील मृतांच्या नातलगांचा. डोळ्यातून अश्रू थांबत नाहीत. काळ किती कठोर असतो याचा प्रत्यय देणारी हे दृश्य. Jalgaon जिल्ह्यातील Varangaon परिसरातील सुमारे ऐंशी भाविक हे देवदर्शनासाठी नेपाळ इथं गेले होते. दोन बसमधून हे भाविक प्रवास करत होते. त्यांपैकीच एक बस काठमांडू इथे वळण घेत असताना चालकाला वळणाचा अंदाज आला नाही. त्यामुळे खोल दरीत ही बस कोसळली आणि क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. या अपघातामध्ये सत्तावीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. केंद्र सरकारनं सैन्याच्या विशेष विमानानं या भाविकांचे मृतदेह Varangaon येथे आणले. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे याच विमानातून मृतदेह घेऊन Varangaon येथे पोहोचले. अगदी दोन दिवसापासून देवदर्शनासाठी गेलेल्या आप्तस्वकीयांशी फोनवर बोलणं झालं असेल आणि आज त्यांचा मृतदेह आणताना पाहून एकच आक्रोश झाला. हे दृश्य पाहून उपस्थितांपैकी अनेकांचे डोळे पाणावले. मात्र दुःखाची तीव्रता इतकी की कुणाचं सांत्वन करावं आणि कुणाला धीर द्यावा अशी परिस्थिती होती. अशा परिस्थितीतही केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि आमदार एकनाथ खडसे प्रत्येकाचं सांत्वन करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना धीर देत आहेत. Bhusawal तालुक्यात Varangaon, तलवेळ, पिंपळगाव, आचेगाव, Bhusawal, साखळी या गावातील भाविकांचा दुर्घटनेत समावेश होता. सोळा ऑगस्ट रोजी हे भाविक Bhusawal येथून रेल्वेनं प्रवास करून अयोध्येला पोहोचले. अयोध्येला दर्शन घेतल्यानंतर ते नेपाळ येथे पशुपतीनाथच्या दर्शनासाठी गेले होते. त्यांपैकी चाळीस भाविकांची बस काठमांडू येथे एका वळणाचा अंदाजा चालकाला आला नाही आणि हेच भाविकांच्या मृत्यूला कारण ठरलं. कारण वळणावरून बस थेट खैरणी नदीमध्ये कोसळली. आधी मृत भाविकांचे मृतदेह काठमांडू इथं विमानानं नाशिक इथे आणले जाणार होते. मात्र पावसाळा सुरू असल्यानं आणि वेळेचं गणित लक्षात घेता केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी विनंती करून हे विमान Jalgaon विमानतळावर आणलं. त्यानंतर Jalgaon विमानतळावरून शासकीय रुग्णवाहिकेमधून भाविकांचे पार्थिव प्रत्येक नातलगांच्या निवासस्थानापर्यंत पोहोचवण्यात आले. Dattatray Gurav, news state Maharashtra, Bhusawal, Jalgaon.